आवाज येतोय का चेक करा एकदा. स्टार्ट करूया आपण. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस जी की आता बारा दिवसांवरती आलेली आहे. परीक्षा पुढे जाणार नाही, ज्या काही अफवा असतील किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला ऐकायला येत असतील आपल्या आजूबाजूला, माहीत नाही की त्याच्यामध्ये किती खऱ्या गोष्टी आहेत किंवा अफवा पण असू शकतात त्या. आणि आयोगाचं आपल्याला नेहमी माहिती आहे की अगदी परीक्षा जर कॅन्सल होणार असेल तर अगदी एक दोन दिवस सुद्धा आधी आयोगाने आपल्याला सांगितलेलं आहे. सो काहीही असू शकतं, पण माझ्या मते ती परीक्षा जी आहे तर ते पंचवीस ऑगस्टलाच होणार आहे, म्हणजे होऊ शकते. याचा खूप जास्त चान्स आहे, नव्वद टक्के चान्स आहे की परीक्षा पंचवीस ऑगस्टलाच होईल. ठीक आहे. सो त्याच अनुषंगाने आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी एक दहा दिवसांची रिव्हिजन बॅच जी आहे, जिला आपण महारिव्हिजन बॅच असं म्हणत आहोत, याच्या आधी आपण कंबाईन परीक्षा आहे. एक मिनिट, तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का किंवा आवाज येतोय का मला एकदा सांगा. मला वाटतं मध्येच एक लाईन दिसतीये का? सो ही जी बॅच आहे तर या बॅचमध्ये आपण काय करणार आहोत आणि कशा पद्धतीने आपण ही रिव्हिजन घेणार आहोत, सो त्याच्याबद्दल थोडंसंच एक पाच मिनिटं फक्त आपण बोलूया. दहा दिवस राहिलेले आहेत परीक्षेला आणि दहा दिवसांचं आपण दोन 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 दिवसांमध्ये काय करणार आहोत तर त्याचं आपण डिव्हिजन केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता टेलिग्राम लाईव्ह असेल आणि तेच लेक्चर जे आहे तर ते ॲपवरती सुद्धा असू शकतं आपल्या. एकतर आपण ॲपवरती घेऊ किंवा टेलिग्रामवरती घेऊ. टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा फॉर्म झालेला आहे ऑलरेडी, खूप जास्त विद्यार्थी आपले आहेत राज्यसेवा बॅचचे, सो ते सगळे त्याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. आणि टेलिग्राम लाईव्ह असेल किंवा मग ॲपवरती असेल, जे असेल ते तुम्हाला त्या ग्रुपमध्ये सांगितलं जाईल. त्यानंतर रेकॉर्डेड तुम्हाला तो ऑडिओ मिळेल, व्हिडिओ असेल तर व्हिडिओ मिळेल, तो तुम्हाला तिथे रेकॉर्डेड आणि लाईव्ह दोन्ही तुम्हाला ॲपवरती मिळणार आहे. आणि सेम ॲज युजल टेलिग्रामवरती सुद्धा सेम कंटेंट तुम्हाला तिथे मिळणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये इतिहास आहे तर इतिहास दोन दिवस तेरा आणि चौदा तारखेला इतिहास घेणार आहोत. राज्यशास्त्र पंधरा आणि सोळा झाले चुकून तिथे, तर सतरा आहे ते पंधरा आणि सतरा तारखेला, भूगोल एकोणीस आणि वीस तारखेला, विज्ञान एकवीस आणि बावीस तारखेला आणि इकॉनॉमिक्स जे आहे तर ते तेवीस तारखेला आपलं होणार आहे. आता याच्यामध्ये इकॉनॉमिक्स तेवीस तारखेलाच का होणार आहे, कारण ऑलरेडी आपण इकॉनॉमिक्सची revision batch fast track one day revision batch आपण घेतलेली आहे, तर ती सुद्धा आपल्या टेलिग्रामवरती उपलब्ध आहे. आपण त्याच्यामध्ये चौदा ते पंधरा तास त्या त्याच्यामध्ये ती आपण संपूर्ण रिव्हिजन जी आहे इकॉनॉमिक्सची ती अगदी पूर्ण कंप्लीट केलेली आहे. पण याच्यामध्ये सुद्धा त्याची एकदा पुन्हा सगळी रिव्हिजन व्हावी या हेतूने ती एक दिवस मी पुन्हा ती इकॉनॉमिक्सची रिव्हिजन घेणार आहे. याच्यामध्ये एक दिवस आपण एक चार पाच तासांचं किंवा तीन चार तासांचं आपण करंट अफेअर्स जे आहे तर त्या ऑलरेडी आपण घेतलेलं आहे सहा सात महिन्यांचा आत्ताचं करंट अफेअर्स. सो त्याची आपण एक रिव्हिजन त्याच्यामध्ये सुद्धा आपण इन्क्लूड करणार आहोत. त्यासोबत त्याच्यामध्ये दोन हजार सतरा पासून दोन हजार तेवीसचे जसं की आता इतिहास आहे तर इतिहासाचेच तेवढे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्याच्यामध्ये कंप्लीट होतील. राज्यशास्त्र आहे तर राज्यशास्त्राचे दोन हजार सतरा पासून दोन हजार तेवीस पर्यंतचे सगळे प्रश्न त्याच्यामध्ये कव्हर होतील. हे सगळं तुम्हाला इथपर्यंत कळलंय. आता नोट्स मिळणार आहेत का? नाही, मी याच्यात कुठलेही तुम्हाला नोट्स देणार नाही. जे काही तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल हे आपण दुपारी टेलिग्रामला दोन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत इतका वेळ घेणार आहोत. दोन दिवस एक विषय आणि पूर्व परीक्षेला आवश्यक असणारे सगळे तुमचे टॉपिक त्याच्यात कव्हर केले जाणार आहेत. आणि ऑलरेडी म्हणजे आपल्या मला फार आनंद होतो ही गोष्ट तुम्हाला सांगताना की एक वर्ष झालं असेल आपल्या या मेंटरशिपच्या प्रवासाला सुरू केल्यापासून आणि तेव्हापासून जवळजवळ साडेपाच हजारांपेक्षा जास्त विद्यार्थी जे आहेत तर ते आपल्या ॲपवरती त्यांनी एनरोल केलेला आहे आणि त्यांनी ॲपमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि त्याचबरोबर नुसता ॲपमध्ये प्रवेश नाही केला तर प्रत्येक कोर्स त्यांनी त्याच्यातला परचेस केलेला आहे. आणि मला फार चांगलं वाटतं आणखीन एक हे सांगताना, आणि तुमच्या सगळ्यांची मी फार जास्त ऋणी आहे. आज मला ते सांगावंसं वाटतंय तुम्हाला की इतक्या कमी वेळामध्ये तुम्ही माझ्यावरती जो काही विश्वास दाखवला आणि तुमचा विश्वास तो मी पूर्ण करू शकले याचा मला फार आनंद होतो. आणि तुमच्या सर्वांना म्हणजे तुमच्या सर्वांप्रती मी फार जास्त कृतज्ञ आहे की तुम्ही माझ्यावरती इतका जास्त विश्वास दाखवला आणि इतक्या कमी वेळामध्ये आपलं यूट्यूब चॅनल असेल, आपलं ॲप असेल, आपले मेंटरशिप प्रोग्राम असतील ज्याचे आपण फार जास्त कुठे ॲडव्हर्टाईज करत नाही, पण तरी सुद्धा याच विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जे काही विद्यार्थी कुठल्याही कोर्सला एनरोल करतात त्याच विद्यार्थ्यांच्या माध्यमातून इतके जास्त विद्यार्थी आपल्याकडे जमा झालेले आहेत. सो तुमच्या सर्वांना मी खूप खूप thank you म्हणते आणि तुमच्या सर्वांप्रती मी फार जास्त कृतज्ञ आहे, मी तुमच्या सर्वांची फार जास्त ऋणी आहे. ठीक आहे. सो याच्यात आपण दुपारी दोन ते सहा, दोन ते सहा, दोन ते सहा असंच टाइम टेबल असणार आहे. एखाद दिवस जर आपला एखादा टॉपिक राहिला तर तो मग आपला सकाळच्या वेळेमध्ये कंप्लीट होईल किंवा मग संध्याकाळच्या वेळेमध्ये कंप्लीट होईल. ती सगळी माहिती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. आता आपण फुल डे का घेत नाहीये तर त्याचं एक महत्वाचं कारण आहे की जेव्हा आपण फुल डे रिव्हिजन करतो मग त्यानंतर ती जी झालेली रिव्हिजन आहे ती तुम्हाला पाहता येत नाही, तुम्हाला ती बघता येत नाही, त्याची रिव्हिजन सुद्धा करता येत नाही आणि तो पूर्ण दिवस मग तुमची ती जी इफिशियन्सी असते लेक्चर ग्रास्प करण्याची किंवा ऐकण्याची, तितका वेळ बसण्याची, तर ती राहत नाही आपली इफिशियन्सी. आणि त्यामुळे फक्त त्या चार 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 तासांमध्ये आपण ते सगळं कम्प्लीटच करणार आहोत. ठीक आहे. सो अशा पद्धतीने असणार आहे. याच्यात इतिहास आहे म्हणजे उद्या दुपारी दोन वाजल्यापासून आपण ही बॅच सुरू करत आहोत. आपल्या ॲपवरती माधुरी खेडेकर नावाचा प्ले स्टोअरला ॲप आहे आणि त्या प्ले स्टोअरच्या ॲपवरती तुम्हाला एक हे जे पोस्टर आहे तर हे पोस्टर तुम्हाला तिथे दिसेल, त्याच्यावर क्लिक केली की तुम्हाला ती बॅच जी आहे तर ती जॉईन करता येईल. एकशे नव्याण्णव रुपये आजच्या दिवस त्याची फीज आहे, उद्यापासून त्याची अडीचशे रुपये फीज असणार आहे. सो तिथे तुम्हाला एक टेलिग्राम चॅनलची पण लिंक दिसेल, त्या टेलिग्रामवरती क्लिक करा जेणेकरून तुम्ही आपोआप त्या टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हाल. याच्याबद्दल आणखीन माहिती म्हणजे जे उद्याचे चार तास आहेत तर त्याच्याबद्दल आज ते चार तासांमध्ये आपण कोणकोणते घटक घेणार आहोत त्याची लिस्ट तुम्हाला मी आज देणार आहे टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये, तेवढे आणि ते कोणत्या पुस्तकातून आपण घेणार आहोत. याच्यामध्ये जर ते पुस्तक तुमच्याकडे अवेलेबल नसेल, ते जर रेफरन्स बुक तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे असलेलं कोणतंही रेफरन्स बुक समोर घ्यायचं आणि बसायचं आहे आणि जेवढी काही गोष्ट सांगितली जाईल फक्त व्यवस्थित ऐकायची आहे, काहीही लिहायचं नाही. फक्त तुमच्याकडे जो काही तुमच्याकडे जे काही पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये फक्त तुम्हाला अंडरलाईन करत जायचं आहे, कुठलंही काहीही लिहायचं नाही. त्याचबरोबर याच्यातलं पॉलिटी असेल, इतिहास असेल, सायन्स असेल, हे अगदी सेम टू सेम आपल्याला कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. सो जे कंबाईन करणार आहेत ते सुद्धा ही बॅच जॉईन करू शकतात. इकॉनॉमिक्स फक्त काही भाग असा आहे की जो राज्यसेवेला वेगळा असतो आणि कंबाईनला वेगळा असतो, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. आपण परीक्षेच्या दहा दिवस आधी ही गोष्ट बोलतोय म्हटल्यावर आपल्या सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे. सो त्यामुळे इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे, त्यानंतर अर्थशास्त्र आहे, त्याच्यातला काही भाग आणि विज्ञान, तर हे तीन विषय जे महत्वाचे आहेत तर ते सेम तुम्हाला राज्यसेवेला पण आहेत आणि कंबाईनला पण आहेत. इथे भूगोल जो आहे तर या भूगोलचा जो विषय आहे तर भूगोल आपल्या जेव्हा आपण कंबाईनचा विचार करतो तेव्हा तो कंबाईनला महाराष्ट्राचा भूगोलावरती जास्त फोकस असतो, पण ज्यावेळेस आपण राज्यसेवेचा विचार करतो त्यावेळेस तिथे जगाचा भूगोल, प्राकृतिक भूगोल, भारताचा भूगोल हा जास्त असतो. सो त्यामुळे आपण अकरावी एनसीईआरटीचं जे पुस्तक आहे त्याच्यामधून आपण जो हा भूगोलाचा भाग आहे तर तो कव्हर करणार आहोत आपण राज्यसेवा या विषयी बोलतो तेव्हा. त्यानंतर इकॉनॉमिक्सचा आपण बोलतो तेव्हा इकॉनॉमिक्सचे घटक वेगळे असतात राज्यसेवेला आणि कंबाईनचे वेगळे असतात जसं मी सांगितलं. सो अशा पद्धतीने जे उद्या दुपारी आपण दोन वाजल्यापासून आपले टेलिग्राम चॅनल आणि ॲप तिथे आपण स्टार्ट करत आहोत. उद्याला कोणते घटक येणार आहेत, कोणत्या पुस्तकातून आपण हे सगळं घेणार आहोत, हे सगळं तुम्हाला आज टेलिग्राम चॅनलला मिळेल. लेक्चर स्टार्ट व्हायच्या आधी ते पुस्तक, तुमच्या हातातला हायलायटर किंवा तुमची जी पेन, पेन्सिल हे सोबत घेऊन बसायचं आहे आणि फक्त व्यवस्थित केअरफुली ऐकायचं आहे. त्यानंतर चार तास झाले, एक तर सकाळच्या वेळी तुम्ही करंट अफेअर्स करा किंवा संध्याकाळच्या वेळेस तुम्ही करंट अफेअर्स करा. आणखीन एक, ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जेव्हा हे जेवढं काही आपण घेतलेलं आहे चार तासांमध्ये फक्त एक तास द्यायचा आणि ते सगळं व्यवस्थित बघायचं आहे, तेवढीच रिव्हिजन तुमची सफिशियंट असणार आहे पेपरला जाण्यापूर्वी. ठीक आहे, थांबूया आपण इथे. आणि याच्याबद्दलची जी माहिती आहे तर ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची सगळी माहिती जी आहे तर ती मिळून जाईल. खाली तुम्हाला आणखीन काही जर क्वेरीज असतील तर तुम्ही त्या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही विचारू शकता. त्याची फीज जी आहे तर ती आजच्या दिवशी एकशे नव्याण्णव रुपये आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे. होय, आणखीन एक राज्यसेवा ही तर बॅच आहेच आपली, पण त्यासोबतच राज्यसेवा पूर्व परीक्षेची अनालिसिसची बॅच आहे आपली, तर ती पण एकशे एकशे नव्याण्णव रुपयेच त्याची फीज आहे. त्याचबरोबर कंबाईन पूर्व परीक्षा आहे तर त्याची पण दोन हजार सतरा पासून दोन हजार तेवीस पर्यंत सगळे कंबाईनचे पूर्व प्रश्नपत्रिका, मुख्यच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर त्या सगळ्या ज्या आहेत तर त्या आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत अनालिसिसच्या बॅचमध्ये. तर त्या दोन्ही बॅच, ही बॅच, त्यासोबत इतरही काही बॅचेस आपल्या ॲपवरती उपलब्ध आहेत. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो ती नक्की चेकआउट करा.